आज काय बनवलंय तू?
आज चुबूक वड्या. चुबूक वड्याची आमटी केली बघा.
चुबुक.
हे का कशा सोडल्यात त्या, ठेवा का.
हा.
हे का.
मस्त अशी चुबुक वड्याची आकाने आमटी केली आहे.
हा. अशी करीत जा, खात जा. समद्याला देत जा, घरातल्या माणसाला, लेकरा बाळांना, तुम्ही खात जा. बघा कशी चव देते ती सांगा.
हा ना.
मग खाल्ल्यावर सांगता.
हेच नाव आहे चुबुक वडी आहे.
चुबूक नाही, पहिलीच आहे.
हा ना, जुनी आमच्या आकाची मस्त अशी जुनी रेसिपी चुबुक वड्याची.
ही आम्ही असं नेहमी करीत होतो.
हा ना. बसली का?
बसली की.
चहा पाणी झालं का?
आंघोळ झाली, चहा पाणी झालं.
हां.
तुळशीला पाणी घातलं.
हा ना.
देवाचं दर्शन घेतलं.
हां.
मग आता काय करायचंय?
आहे रविवार. रविवार स्पेशल आज आका तिच्या गावरान पद्धतीने काय दाखवणार आका?
चुबूक वड्या करून लावते.
चुबुक वडी. लय प्रकारचे असतात जरा का, आहे का ना आका?
हो, लई असतात.
कुठल्या कुठल्या असतात आका?
ही चुबूक वडी आणि काप्या वडी, लाट्या वडी, मासवडी, आळूची वडी, थाप्या वडी.
हां. हां. हां.
ही इतक्या वड्या आहेत त्या.
लय प्रकारच्या वड्या असतात हा. आदनातली वडी. आदनातली म्हणजे?
आदनातली म्हणजे पीठ मळायचं, लाटायचं आणि कापून आत सोडायचं.
हां, त्याला आदनातली वडी म्हणतात. आता ही वेगळीच आहे, ह्याला काय म्हणते?
ही ही चुबूक वडी.
चुबुक वडी. आता बघा कशी म्हणते ते चुबुक वडी. आता काय काय लागते बघू चुबुक वडीला. चल कर चालू, सांग काय काय घेतलंय.
हो काही काय भाजून घेतलाय, <coughs> कांदा भाजून घेतलाय, फुटाणं घेतल्यात, आलं घेतलंय, खोबरं घेतल्यात, लसूण घेतलाय, जिरं घेतलंय, मिरची घेतली, कोथमीर घेतली आणि काळं तिखट घरचं, ही धना पावडर, ही मसाला, गरम मसाला आणि ही तांबडा मसाला आणि ही लसूण मसाला, ही हळद, एवढं घेतलंय बघा.
प्रमाणे मीठ. हम्म. हम्म. हां. हम्म. हां. चालतं ना. इकडं हे मेन राहिलं की.
ही बेसन पीठ, हे ज्या करायच्या वड्या, चुबूक वड्या.
हां. चुबुक वड्या करायच्या आहेत ह्याच्या. चालतंय, एकदम गावरान पद्धतीची आकाची स्पेशल. हां.
आत सोडायच्या त्या.
हां, चालतंय. आता अगोदर काय करायचं? मस्त कढई गरम करायला ठेवली. आता काय करायचं आका?
मिरची टाकून घ्यायची त्यात भाजून.
आता मिरची भाजून घ्यायची. आता काय काय टाकलंय? लसूण आणि मिरची ना?
हा, मिरची लसूण टाकलाय, भाजून घ्या.
हां, तेल टाकलंय आकाने त्यात भाजायला.
लसूण आणि मिरची भाजाय तेल टाकले. माझ्या भाजीला काय करते अशी लागते.
हा ना.
मग
मटणाची भाजी विसरून झाला अशी चुबुक वडी खाल्ल्यावर.
हाय ना का?
हा, ही कांदा.
खोबरं पण भाजून घ्यायचं ना?
हा, खोबरं टाकते त्यात आता. टाक का?
हा, टाकते. कांदा टाकायचा.
भाजून घ्यायचं.
फुटाणं बी टाकून घेतले दादा आकाने. सगळं आता ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं.
आता हे बारीक करून घ्यायचं वाटण. असं आम्हाला पहिली बागायत नव्हतं. तर हे असं उन्हाळ्याच्या डाळी डुळी करून ठेवल्या म्हणजे हे सारं खायचं 12 महिना मग.
हम्म.
पहिल्या बारमाही नव्हतं असलं सारं माळवं. दिवाळी झाल्यावर लावलं म्हणजे पाडव्या पोत राहायचं की पुन्हा दुसऱ्या पाडव्याला तर बंद.
कोणी काढला शोध ह्या भाजीचा आका?
पहिलं पिढ्यान पिढीचं आहे ना, आता काय?
हा ना.
मग काय नवीन नाही झालेली ही.
तुमची जुनी
जुन्या माणसाचं खाणंच आहे ही.
हा ना.
आता हे नवीन निघलंय दुसरं, ही पहिलंच आहे.
जुन्या भाज्या फेवरेट.
हा.
पहिलं पनीर नव्हतं आका.
पनीर नव्हता पहिलं.
पनीरला काय करता म्हणा होय?
पनीर नव्हता पहिलं. पहिलं चांदगं, तुरीच्या डाळीचं कळना कळना भरडलेला कळना बाया खात होत्या. त्याचं पिठलं करत होत्या मटकीच्या कळण्याचं. त्याला म्हणायचं लय भारी लागतंय.
आता आम्हाला काय माहीत कळण्या कसल्या असतात.
आणि ते आता मटकीच बघाय नाही बरडायचं, कळना कुठला यायचं.
हा ना. जुन्या माणसाचं लय असतंय होय.
ते आता हे काढून घेते.
हां. हां, आता वाटण सगळं बारीक करून घेऊ.
आता हे बारीक करून घ्यायचं होतं पहिलं.
हम्म.
पाट्यावर वाटायचं, ओलुटा पाटा कसा कसा वाटायचं, पाणी घालू घालू म्हणजे गंधावानी व्हायचं.
हम्म.
लाल जरद बारीक मिळून यायचं कालवण. आता काय?
आता मिक्सर निघलाय.
मिक्सरवर फिरवलं एक बार की झालं, त्रास नाही बायांना.
हा, चालतंय, वाटून घे मिक्सरला.
घे. केलंय वाटण आता ह्या का.
सगळं मिक्स केलंय आता वाटण.
आणि सगळं ह्यात मिक्स केलंय. मसाला ही सोडून ही सगळं कांदा लसूण हे बारीक केलाय.
आता इकडं कढई गरम करायला ठेवली. कढईत तेल टाकून घ्या का?
तेल टाकून घेते.
हा, तेल ठेवले, गरम होतंय तोपर्यंत.
मसाला टाकून घेते.
हां.
हे समजा मसाला आहे बघा, आता मिक्स करून हे तळून घेते.
हां.
चांगली होती तेलात तळल्या.
हा ना. आता मस्त सगळं मसाले एकजीव होते.
टाकून घेते आता ह्या तेलात हा.
हम्म.
सगळं वाटण टाकून घेतलं आकाने.
हां.
आका वास तर लय भारी आला फोडणीचं.
हां, झणझणीत चणचणीत झाली आहे.
हा ना.
झणझणीत चणचणीत झाली आहे.
मसाल्यांचा वास भारी आला वाटणाचा.
आता हे उकळल्यावर बघा कसं येतं बघा. त्यात करावं लागतं नेहमी वाटणच.
हम्म.
मेहनत दावल्यावर कोणतं बी चांगलं होतं.
हा ना.
हातपाय आवरून धरल्यावर काहीच नाही चांगलं होत.
हम्म.
कष्ट केल्यावर होतं सारं चांगलं.
मग.
मीठ टाकून घ्यायचं तर हे परतून झाले हा.
हम्म. आता मस्त मटणाच्या भाजीसारखा वास येतोय आका.
हा, येतोय ना.
येतोय का?
वास कसला सुटलाय त्याला.
आका तर मटण खाल्लंय का?
बघ आता मटण मला चालते का काय तुझ्या भाज्यामुळे बघ आता.
आमच्या हाकाचा हाड बी बाटलाय बरं का म्हणलं मी, आमच्या हाकाच्या गळ्यात माळ आहे.
खात्यात का आपल्या धर्मात का उगं काही बोलावं.
पण वास येतोय तसं आहे का रे आका? आमची आका शुद्ध शाकाहारी, मांसाहारी नाही. माळ दाखवा का गळ्यातली तुझ्या.
काय आहे?
पांडुरंगाची. रोज जप करते पांडुरंगाचा.
जप नाही केलं तरी चालतं, देवाला जप करा म्हणून नियम नाही.
हा ना.
लय आता ह्यात पाणी थोडं ओतून घेऊ आता.
आता रशी ना.
हा.
आमटी कराय.
आता हे ओतून घेऊ.
लपलपीत मसाला झालाय.
कोथमीर टाकली. आता उकळल्यावर जाऊ त्यांना.
हा, स्पेशल आकाने मटणाची भाजी केली म्हणावं लागेल ना.
टाकून घेतलंय, आता उकळून द्यायचं चांगलं.
ह्याला चांगल्या आता एक उकळी आणून द्यायची.
तवर हे मळून घ्यायचं.
तवर आता चुबुक वड्याचं
बेसन बेसन पीठ मळून घ्यायचं आता.
हा, आता इकडं आपल्याला चांगली उकळी आणू तवर आका इकडं चुबुक वडीचं मळून घेते ना.
हा.
आता बघा इथं काय काय घ्यायचं?
जिरं घेतलंय.
हां.
अरे डाळीचं पीठ आहे, आता जिरं घेते.
हां.
ह्या का जिरं टाकलं यात.
हां, चोळून टाकायचं.
हा, यात आता उलशी हळद टाकते.
हं.
अर्धा चमचा.
हां.
ते.
आता मीठ टाकून घ्यायचं. हे खालून चांगलं मळून घ्यायचं.
हं. हो का, असं मळून घ्यायचं आता.
हां, थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आता.
हं.
जुनं ते सोनं होय.
जुनं खायचं कुठं माहिती आहे.
कडधान्य बी लय खात्यात, उलट चांगलं असतं. आता आम्ही पण कडधान्यच खातो जास्त करून. मोड आलेलं मूग, मोड आलेले मटकी, हुलगं.
मुलगा आवडून खाऊ
आता उन्हाळ्यात चालूच झालं, भाज्या लवकर हे होत नाहीत ना, भेटत नाहीत भाज्या आता उन्हाळ्याच्या, जरा ऊन जास्त असल्यामुळे लवकर येत नाहीत.
मुलगा.
हो, असं मळायचं आता. मळून घेतले, त्यात आता काय टाकायचं का?
कोथिंबीर टाकायची.
थोडी कोथिंबीर टाकून घेतली आकाने आता चांगली. आता ते सगळं एकजीव करून घ्यायचं. आता इकडं आपल्या चांगलं अशी उकळी फुटली आता आमटीला चांगली. हा, आता सोडून घ्यायचं ना का?
आता अशी उकळी फुटली या का, आता असं सोडून घ्यायचं. हा.
हा, सोड ना आता. हो का, आता कसं करायचं?
या का असं.
सोडते. कोणाकोणाच्या आजीने चुबुक वडी बनवली त्यांनी कमेंट करून सांगा. अशा छान छान रेसिपी बघत जावा.
अशा अशा नेहमी करीत जा.
हा, अशा नेहमी करत जावा.
चविष्ट असत्यात, खायला बरं वाटतं.
हां,
चांगलं असतं.
अशा छान छान रेसिपी बघत जावा. आवडत लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. छान छान कमेंट करत जावा आमच्या अक्कासाठी. छान असं तुम्हाला दाखवत जाईन. तुम्हाला काय आवडतं ते नक्की कमेंट करून सांगत जा. मग आमची अक्का बनवून दाखवून. होय ना अक्का?
हा.
चालतंय. आता सगळं सोडून घेतले. आता बघू अजून 5 मिनिटांनी त्याला वर आलं. आता आल्या का अक्का चुबुक वड्यावर तुझ्या?
मग आता तू म्हणली एका एक बसत्या.
दाखव दाखव आका चुबुक वड्या.
ही काय मनाने दिसत्यात हे तरंगल्या आहे का? हे का?
काय भारी वास येतोय आका.
मग
एकच नंबर.
उकळी.
कसं खळाखळा उकळतंय उकळतंय.
मनानेच लागल्यावर खेळाय.
हां, अशा चुबुक वड्या असते का.
हम्म.
एकच नंबर झाली भाजी. आता थोडे चांगलं कट आणू आणि मग पुन्हा बघू. त्याला मस्त अशी चुबुक वड्याची आमटी झालेली आहे. कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आवडतं लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. हाय ना अक्का?
हम्म.
छान छान अशा रेसिपी बघत जावा. काय त्या मटणाला करता असे करून खा जा, जे शाकाहारी आहेत ते. आहे का नाही?
हम्म.
जी मांसाहारी आहेत ना त्यांनी पण खाऊन बघा, म्हणजे त्यांना पण कशी वाटते.
सगळ्याला चालतं ती काय वाईलं वाईले काय कुणी बी खावा.
हा ना, चालतं. बघू शकता मस्त असा कट पण आलेला आहे. मस्त अशी चुबुक वड्याची आमटी झालेली आहे.
ती हो का चूक वड्याची आमटी बघा. हो का?
बघा एकदम मस्त चुबुक वड्या दाखव त्यांना एकदा.
बघा. हं. तरी आली कशी त्याला बघा. हो का?
हां.
हो का?
मस्त चुबुक वड्याची आमटी झाली.
पोहत्यात वर.
हां, त्याच्याबरोबर खायच्या का?
ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी. मग खायचं, लिंबू घ्यायचा, कांदा घ्यायचा, बघा किती चव येते. पुन्हा कर म्हणतात. करा, शेअर करा.
कमेंट करा.
कमेंट करा.
कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा कशी वाटली ती खा.
हां, आज छान छान अशी रेसिपी करून दाखवते म्हणा तुम्हाला.
अशी काय करायचे पुन्हा ते सांगा, छान छान करून धावते. Bye bye.